दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पैठण नगरीमध्ये मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर हजारो महिलांनी पवित्र गोदावरी नदी पात्रामध्ये स्नान करून बाहेरील संत एकनाथ समाधी मंदिर आणि गावातील नाथ मंदिरामध्ये वाण वाहून मनोभावे पूजा केली आहे आणि महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देखील दिल्या. पैठण हे तीर्थक्षेत्र म्हणून शेकडो वर्षांपासून मकर संक्रांतीला पैठण शहरासह ग्रामीण भागातील हजारो महिला गोदावरीला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर वाण वाहण्यासाठी येतात. गोदावरी नदीला आणि शहरातील सर्व मंदिरात मकर संक्रांतीला वाण वाहून दर्शन घेतले जाते. तर आगामी संपूर्ण वर्ष सुखसमाधानाचे आणि आनंदाचे जाते असा समज देखील आहे. आज पहाटे महिलांनी गोदावरीला वाण वाहण्यासाठी गर्दी केली होती. ग्रामीण भागातील महिला मिळेल त्या वाहनाने पैठण नगरीमध्ये दाखल होत होत्या. बस स्थानक परिसर, बाहेरील नाथ समाधी मंदिर परिसर, गागाभट्ट चौक, गावातील नाथ मंदिर परिसर, शहरातील सर्व लहान मोठे मंदिर महिलांच्या गर्दीने फुलून गेले होते. दर्शनासाठी आलेल्या महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देऊन शुभेच्छा दिल्या. महिलांची गर्दी लक्षात घेता पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी गोदावरी नदी काठावर आणि मंदिर परिसरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात केला होता. Gautam Bankar, M C N news, Paithan.